नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
पालघर जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली होती. अशा परिस्थितीत पोलिसांनी धाडस आणि तत्परता दाखवत मोठी बचाव कारवाई यशस्वी केली आहे. डहाणू आणि वानगाव पोलीस ठाण्याच्या पथकांनी मिळून एकूण सहासष्ट महिला आणि लहान मुलांना सुखरूप बाहेर काढले आहे. पहा एक रिपोर्ट.
आपण पाहत राहा निर्भीड समाचार.
अठ्ठावीस सप्टेंबरच्या रात्री डहाणूतील धोडीपाडा पुलावर अडकलेल्या सोळा महिला आणि एका चालकाला दोरीच्या सहाय्याने पाण्यातून सुरक्षित बाहेर काढण्यात आले. तर वानगावच्या पिंपळशेत परिसरात पाण्यात अडकलेल्या बसमधील पन्नास महिला व लहान मुलांना वानगाव पोलीस ठाण्याने सुरक्षित ठिकाणी हलवले. या धाडसी कामगिरीत पोलीस दलासोबत अग्निशमन दल, ग्रामपंचायत अधिकारी आणि स्थानिक नागरिकांनी मदत केली. पालघरचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख आणि अप्पर पोलीस अधीक्षक विनायक नरळे यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली आणि पीडितांना सुरक्षित निवाऱ्याची व्यवस्था करून दिली. ही बचाव मोहीम म्हणजे वेळेवर घेतलेला निर्णय आणि पोलिसांची जनतेप्रती बांधिलकी याचे उत्तम उदाहरण ठरले आहे. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.
जर आता हे
त्याला बोल, त्याची बाजू बघून चाल तू.
जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे एकदम. ए अरे, एकच जण सांगा ना मग.
इकडनं जायला लागेल, लेफ्टला मारावं लागेल.
इकडनं पाणी कुठे जातोय?
त्या दोरीनच येतील ना ते लोक.
ए पुढे घेतोय हा. ए मित्रा, पुढे घेतोय आपण. दोरीने आणू हे.
जॅकेट बांधून ना दोरीने आणू.
जॅकेट आहे, जॅकेट आहेत ना?
हा, बस बस, इकडे ठेव. ए, ठेव.
बस, ए, बस,
थांब बेंच.
आपण दोरीने आणूया. ए, दोरीने आणू, दोरीने. जॅकेट आहेत ना? एक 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 एक
जॅकेट आतमधून आण.
जाऊ का मी पण जॅकेट घालून?
दोघे तिघे ग्रामस्थ जाऊन आले, त्याने जॅकेट द्या, काढतील ते.
हो सर, जॅकेट द्यायचं आणि एक जण थांबायचं, एक जॅकेट देऊन इकडे पाठवायचं.
वडून वडून.
ए, बारी. साहेब.